भारत पाक सीमेवरील लढाईत पाकिस्तानची लष्करी ताकद कमी लेखून चालणार नाही. पाकिस्तानच्या कुरापतींना मुत्सद्दीपणानं उत्तर दिलं पाहिजे. युद्धज्वर पेटता ठेवणं आर्थिकदृष्ट्याही देशाला कमकुवत बनवू शकतो. त्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात भारतानं सक्षमपणे पावलं टाकली पाहिजेत, असं मत समाजवादी प्रबोधिनीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी व्यक्त केलं. इचलकरंजी इथं चर्चासत्रात ते बोलत होते. इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनीचा अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन आणि भारतीय राज्यघटनेच्या पंच्याहत्तराव्या वर्षानिमित्त भारतीय राज्यघटना या विषयावर एक दिवसीय चर्चासत्र पार पडलं. पाच सत्रात झालेल्या या चर्चासत्रात डॉक्टर भालबा विभूते यांनी राज्यघटना इतिहास आणि स्वरूप, प्राध्यापक भारती पाटील यांनी राज्यघटना आणि संसदीय लोकशाही, तर अशोक पाटील यांनी राज्यघटनेची रचना यांची माहिती दिली. प्राचार्य आनंद मेणसे यांनी राज्यघटना आणि सध्याचं राजकारण यावर मांडणी केली. समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसाद कुलकर्णी यांनी प्रबोधिनीची वाटचाल मांडली. यावेळी डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी अभ्यासपूर्ण मांडणी केली. पाकिस्तान हे राष्ट्र इस्लामिक आहे, त्यांच्या जनरल मुनीरची भाषा कडवट आहे, पण पहलगाम घटना का झाली हे पाहणं पण आवश्यक आहे. आपण द्विराष्ट्र सिद्धांताला तोंड कसं देणार हा प्रश्न आहे. पाकचं मूळ राजकारण जमातवादाचं आहे. जगात अमेरिका आणि चीन ही दोन मोठी राष्ट्र असून त्यापैकी चीन पाकसोबत आहे. युद्ध थांबलं हे चांगलं आहे, यात निरपराध मारले जातात, तसं आताही घडलंय. काश्मीरला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याची घोषणा होती, पण अंमल झाला नाही. उलट तो प्रदेश केंद्रशासित ठेवून जम्मू काश्मीरचं विभाजन केल्यानं मनं कलुषित झाली. पाकिस्तानच्या कुरापतीचा इथल्या मुस्लिमांशी संबंध जोडणं चुकीचं असल्याचं डॉक्टर चौसाळकर यांनी सांगितलं. कार्यक्रमाला Dasharath Parekar, doctor T S Patil, B S Khamkar, प्राचार्य साताप्पा कांबळे, शशांक बावस्कर, ए बी पाटील, जयकुमार कोले, अशोक केसरकर, अनवर पटेल, दयानंद लिपारे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.